श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. मित्रांनो, आर्थिक तंगी जर चालू असेल तर नवरात्रीमध्ये हे सोपे चार उपाय करा, घरामध्ये धनसंपत्ती आकर्षित होईल. या काळात देवीची पूजा आणि व्रत केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. आपल्या अडीअडचणी दूर करण्यासाठी देवीकडे साकडे घातले जाते. खूप सोपे आणि प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगितले आहेत, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा, नक्कीच याचा तुम्हाला फायदा होईल. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवरात्रीत धनप्राप्तीसाठी व आर्थिक तंगी दूर करण्यासाठी सोपे उपाय. नवरात्रीच्या रात्री पाण्याजवळ दिवा लावावा. अचानक धन मिळवायचे असेल तर नवरात्रीच्या रात्री विहिरी किंवा नदीच्या काठावर दिवा लावावा. दिवा लावल्यानंतर आपली मनोकामना बोलून हात जोडून लक्ष्मी मातेचे स्मरण करा. यावेळी कोणाशीही बोलू नका व प्रार्थना केल्यानंतर तिथून थेट सरळ घरी परत या. मागे वळून पाहू नका. नदीकाठी किंवा पाण्याच्या ठिकाणी साती आसरा असतात, त्या देवीचे रूप असल्याने तुमची मनोकामना नक्कीच पूर्ण होईल. वडाच्या झाडाचा उपाय. नवरात्रीमध्ये जर तुम्हाला माता लक्ष्मीची कृपा हवी असेल तर वडाच्या झाडाची मुळी घरी आणून आपल्या कपाटातील पैशाच्या तिजोरीमध्ये ठेवा. तिजोरी बंद करण्यापूर्वी माता लक्ष्मी व नवदुर्गाचे नाव घेऊन आपल्या समस्या दूर करण्यासाठी मनापासून प्रार्थना करा. असं केल्याने देवी प्रसन्न होईल व तुम्हाला धन मिळेल. नवरात्रीत श्री सुक्ताचे पठण करावे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये सकाळी लवकर उठून स्नान वगैरे केल्यावर ब्रह्ममुहूर्तावर अकरा वेळा लक्ष्मी आणि श्री सुक्ताचे पठण करा. नवरात्रीतील नऊ दिवस हा उपाय केल्याने पैशाशी संबंधित सर्व समस्या दूर होतात व पैसे कमवण्याच्या संध्या देखील आपल्याला मार्गी लागतात. कनकधारा स्तोत्र पठण. लक्ष्मी मातेची कृपा मिळवण्यासाठी संध्याकाळी देवीला आरती करून खिरीचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर कनकधारा स्तोत्राचे नऊ वेळा देवीसमोर पठण करा. यामुळे देवी तुमच्यावर प्रसन्न होईल आणि तुमच्या घरात कधीही धनधान्याची आणि पैशाची कमतरता भासणार नाही. तसेच तुमचे आर्थिक संकटही दूर होतील. पिंपळाला दिवा लावा. तुमची आर्थिक स्थिती सुधारायची असेल तर नवरात्रीत लाल रंगाची ध्वजा आपल्या घरावर लावावी. पिंपळाच्या झाडाला गाईच्या तुपाचा दिवा लावा. यामुळे देवी भगवतीची कृपा तुमच्यावर राहील आणि तुम्हाला धनलाभ होईल. तसेच तुमची आर्थिक अडचणही दूर होईल, पैसा तुमच्याकडे टिकू लागेल. कमळाच्या फुलाचा उपाय. नवरात्रीचा प्रत्येक दिवस खूप खास असतो. मात्र नवरात्रीमध्ये येणाऱ्या कोणत्याही शुक्रवारी कमळाचं फूल आणा. हे लाल रंगाच्या कपड्यामध्ये लिपटून आपल्या तिजोरीमध्ये पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवा. यामुळे तुमच्या घरात माता लक्ष्मीची कृपा कायम राहील. कमळाचे फूल देवी लक्ष्मीला प्रिय असल्याने ती तुमच्यावर नक्की कृपा करेल व तुमच्या आर्थिक समस्या लवकरात लवकर सुटतील. व्रत आणि उपवास. नवरात्री दरम्यान व्रत आणि उपवास जरूर करावा. उपवास करताना जसं तुम्हाला जमेल त्यानुसार करा. उपवासाच्या नावाखाली शरीर आणि मन याला त्रास देऊन उपवास करू नका. व्रत केल्यामुळे धार्मिक आणि आध्यात्मिक प्रगतीसह.
शारीरिक आणि आध्यात्मिक शुद्धीकरण होते. बजरंगबली हनुमानाची पूजा. नऊ दिवसातील प्रत्येक दिवशी बजरंगबली हनुमान यांना पानाचा विडा अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. नंबर चारचा उपाय आहे दान करणे. नवरात्रीच्या दिवसात दान करण्याला विशेष महत्त्व आहे. आपल्या पुराणातील दानधर्माला विशेष महत्त्व दिले गेले आहे. नवरात्रीमध्ये दानधर्म केल्यामुळे आपली धनसंपत्तीमध्ये वाढ होते. जागरण आणि सत्संगत. नवरात्रीत लोक जागरणाचे आयोजन करतात. रात्रीच्या वेळी मातेची आराधना करण्यासाठी जागरण केल्याने आत्म्याचे शुद्धीकरण होते. नवरात्री दरम्यान मातेचे भजन गायल्याने आपल्या आत्म्याला शांतीचा शांतीचा अनुभव येतो. नवरात्रीमध्ये मातेची विशेष पूजा आराधना केल्याने आपल्या जीवनातील सुख समृद्धी येते, तसेच मानसिक समाधानही मिळते. कुमारिकेंचे भोजन. नवरात्रीच्या दिवसामध्ये कुमारिकांना भोजन देऊन त्यांना एखादी भेटवस्तू द्यावी. कुमारिकांना माता दुर्गेचं एक स्वरूप मानलं जातं. तसं पाहिलं तर या दिवसात प्रत्येक महिला एक नारी शक्तीचं स्वरूप असते. त्यामुळे तिचा मान सन्मान करणे हा देखील खूप महत्त्वाचा उपाय आहे. गाईला चारा देणे. नवरात्रीत गाईला आवर्जून चारा द्या किंवा भोजन खाऊ घाला. त्यामुळे कुटुंबात सुख समृद्धी आणि समाधान वाढते. मंत्रजप करणे. नवरात्रीत देवी दुर्गेशी संबंधित मंत्राचा जप नक्की करा. मंत्रजप केल्यामुळे तुमचे शरीर आणि मन शुद्ध होते आणि ब्रह्मांडातील ऊर्जासोबत तुम्ही जोडले जाता. मानसिक समाधानही मिळते आणि मंत्रजप केल्याने तुमच्या सर्व इच्छा या नऊ दिवसात नक्कीच पूर्ण होतील. अगदी सोपे उपाय आहेत, नक्की करून पहा. प्रभावी उपायाने तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक बदल घडून येतील. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.